नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोविंद ॲग्रो फार्ममध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर थोडं कामाच्या धावपळीमुळे व्हिडिओ बनवायला टाईम मिळत नव्हता आणि आंबे काजूचा जास्त करून काजूचा सीझन चालू होता. आता काजू संपलेले आहेत आणि आता आंब्याचा सीझन चाललेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही मागे बघू शकता आपण थोडेसे आंबे काढलेले आहेत. तर आता आपण आलो आहोत आंबे काढण्यासाठी. तर मित्रांनो, आपण पूर्णपणे झाडावर तयार आंबा झाल्याशिवाय आपण आंबे काढत नाही. त्यामुळं काय होतं मित्रांनो, मार्केटमध्ये लवकर आंबे येतात आणि त्यांना चांगल्या प्रकारे रेट मिळतो. पण आपण जोपर्यंत आपल्या झाडावर आंबे तयार होत नाही तोपर्यंत आपण काढत नाही. त्यामुळे काय मित्रांनो, आंबा जर फुल तयार झाला तर त्याला चांगल्या प्रकारे टेस्ट लागते. भले मार्केटमध्ये रेट कमी मिळाला तरी चालेल, पण आपण आंबा खूप चांगल्या पद्धतीचा देतो कस्टमरना. तर मी तुम्हाला बोललो होतो आपल्याकडे ह्यावर्षी कमी प्रमाणात आंबे आलेले आहेत. तर आज आपण काढणार आहोत. तर किती निघणार आहेत आंबे ते तुम्हाला मी सांगतो. तर चला, तर हे बघा मित्रांनो, आता आपण एवढेसेच आंबे काढलेले आहेत. बघा किती कसे तयार आहेत ते. आणि इथं इथे आपले 3 झाडं आहेत. हा बघा, हा इकडे झाड आहे आणि तिकडे आहे, तुम्हाला दाखवतो झूम करून, तिकडे झाड आहे. आणि मित्रांनो, हा आपला मोठा कलम होता, पण ह्याच्यावर यावर्षी खूप कमी प्रमाणात 4 ते 5 डझन फक्त आंबे मिळतील. ते आपण तयार आहेत तेवढंच काढणार आहेत, बाकीचे आपण एक 4 ते 5 दिवसांनी काढणार आहोत. तर तुम्हाला थोडक्यात सांगायचं असं आहे की पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने आपण आंबा तयार झाल्याशिवाय काढत नाही आणि ह्याच्यावर कोणत्याही प्रकारची आपण फवारणी करत नाही. कारण काही लोक त्याच्यावर फवारणी करतात आंबा चांगल्या पद्धतीने झाडावर लागून राहण्या ह्यासाठी, किंवा कीटकनाशक फवारणी करतात, पण आपण काही करत नाही. बघताय तुम्ही, ह्याच्यावर तुम्हाला थोडेफार आंबे दिसतील. आणि आपण थोडे आंबे काढले होते एक 7 ते 8 दिवसापूर्वी 100 एक आपण आंबा काढला होता. आणि त्यामुळे आता एक 8 ते 9 दिवसांनी आपण परत आलो आहोत. जे आपण तयार आंबे आहेत तेच काढतो, बाकी तसेच ठेवतो, परत ते 4 ते 5 दिवसांनी येऊन परत काढतो. तर आता आपण आंबे काढणार आहोत, ते किती आंबे निघतील ते आपण बघूया. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पुढेपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता आपण झाडावर चढत आहोत आणि जे आपल्या हातात आंबे येतील, जे लांब आहेत, जे आपल्या हातात येणार आंबे ते आपण हाताने काढणार आहोत, जेणेकरून फळ खाली पडण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे आपण पहिले जेवढ्या हातात येणार आहेत तयार आंबे ते आपण हातात काढणार आहोत, बाकीचे जे लांब आहेत ते आपण झिळ्याच्या सहाय्याने काढणार आहोत. तर चला मित्रांनो, पहिले आंबे काढून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
हे बघा, आता आपण आंबे काढले थोडेफार. बघा, इथे तुम्हाला दिसत असेल, इथे आहेत थोडे आणि एक तिकडे आहेत, तुम्हाला दाखवतो. जास्त नाही काढले, जे फक्त तयार आहेत तेवढेच आंबे आपण काढलेले आहेत आणि थोडेसे ठेवलेले आहेत झाडावर, ते अजून पूर्णपणे तयार झालेले नाहीत, त्यामुळे ते झाडं तयार होणार आणि त्यानंतर आपण काढणार. त्यामुळे काय होतं मित्रांनो, फळाला खूप चांगल्या प्रकारे टेस्ट येते. आणि हे बघा, इकडे थोडं काढलेत आपण. आंबे खूप कमी आहेत यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा, त्यामुळे काय आणि खूप लेटसुद्धा तयार झाले, त्यामुळे आपल्याला रेट कमी मिळतं. तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आता एक मार्केटमध्ये 300 रुपये डझन याप्रमाणे रेट चालू आहे तिकडे आमच्याकडे, तर आपण सुद्धा त्याचप्रमाणे देणार आहोत. पण मित्रांनो, आपण आपल्या फळाची पूर्णपणे गॅरंटी देतो, कोणत्याही प्रकारची फवारणी नाही, कोणत्याही प्रकारचे आंबे पिकवण्यासाठी आपण पावडर किंवा केमिकल वापरतात त्याचा अजिबात वापर करत नाही. हे आंबे आता नेणार आणि आपल्या भाताचा जे तूस असतो, आता आमच्याकडे त्याला पेंडा म्हणतात, तुमच्याकडे काय मिळतात मला माहिती नाही, त्याच्यामध्ये आपण पिकत घालणार आहोत बॉक्समध्ये. ते आपण 2 डझन आणि 4 डझनमध्ये पॅकिंग करणार आहोत. तर कोणाला हवे असेल तर सांगा, आपण आपल्याकडे जेवढे आहेत लिमिटेड स्टॉक आहे तो आपण देऊ. जे जवळचे लोक आहेत त्यांना पहिले देऊ, किंवा कारण काय होतं मित्रांनो, आता तुम्हाला प्राईस सांगितलं 300 रुपये डझन आहे, पण मुंबईला पाठवायचं म्हटलं तर ते आपलं ट्रॅव्हलिंगसुद्धा जे प्रायव्हेट ट्रॅव्हलर असतात त्यांना आपल्याला एक 101 रुपये द्यावं लागतं पर बॉक्स मागे, मग त्याची प्राईस वाढते. जागेवर आता 300 रुपये रेट चालवले आहे. जर मुंबईला कोणाला हवे असेल तर मित्रांनो ट्रॅव्हलिंग तुम्हाला पेड करायला लागेल एक 100 रुपये, किंवा जर जास्त क्वांटिटी घेतलीत 4 डझनचा बॉक्स तर आपण ट्रॅव्हलिंग 50-50 करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, थोडं दमलो आहे आंबे काढून. तर चला आता संध्याकाळचे 6, 6:30 वाजलेले आहेत. तर चला मित्रांनो, धन्यवाद.